नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 6 फेब्रुवारी षटतिला एकादशी. तर षटतिला एकादशीला तिळाचा वापर करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंची पूजा करताना आज त्यांना पिवळी वस्त्रे, पिवळी फुले आणि पिवळी फळंही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तिळाचाही वापर विष्णूंच्या पूजेमध्ये करायचा आहे. तिळापासून बनवलेले पदार्थही त्यांना अर्पण करू शकता किंवा तुम्ही आजच्या दिवशी दानही करू शकता. तर तिळापासून बनवलेले पदार्थही तुम्ही आज दान करू शकता किंवा इतरही गोष्टी तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तर आज दान करण्याला आणि तर्पण करण्यालाही खूप महत्त्व आहे, तर तेही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही विष्णूंच्या जास्तीत जास्त सेवाही करायची आहे. तर विष्णूंची पूजा आणि दान केल्याने आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात असे म्हटले जाते. तर त्यासाठी तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही आजच्या दिवशी तुम्हाला होतील तितक्या दानही करू शकता. तर हा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे घरामध्ये या दिवशी वादविवाद होणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. तर या दिवशी खोटं बोलू नये, कोणाची निंदा करू नये, कोणाला त्रास देऊ नये. त्यानंतर या दिवशी तांदूळ व वांग्याचं सेवन करू नये, तसेच मद्यपान, मांसाहार पण करू नये. त्याचबरोबर ब्रह्मचार्याचे पालनही करायचे असते आणि भगवान विष्णूंना आजच्या दिवशी थोडं थोडं का होईना तीळ दान करा. त्यासोबत थोडंसं गूळही अर्पण करू शकता. त्याचबरोबर एकादशीची कथाही तुम्ही संध्याकाळी वाचू शकता आणि तुळशीजवळ एक दिवाही लावायचा आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे पण तुम्ही या गोष्टी अवश्य आजच्या दिवशी करा. त्याचबरोबर आपल्याला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस किंवा तुम्ही 11 वाजेपर्यंत केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर घरामध्ये वादविवाद होत असतील तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे उपाय दिवे लागणीला करा किंवा तुम्ही रात्री 11 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. तर त्यासाठी आपल्याला भीमसेनी कापराच्या 2-3 वड्या घ्या आणि एका मातीच्या दिव्यामध्ये हे कापूर घ्या आणि त्यामध्ये पांढरे तीळ घ्या आणि किंवा काळे तीळ मिळाले तर ते पण थोडेसे घ्या चिमूटभर, आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्या व 2 लवंग, 2 वेलची घ्या. तर हे प्रज्वलित करायच्या आधी आपल्याला आपली मुले चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील तर त्यासाठी तुम्ही चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर पांढरे तीळ किंवा काळे तीळ, 2 लवंग, 2 वेलची या सर्व वस्तू मुलांवरून उतरवून घ्या आणि या सर्व वस्तू कापुरासोबत प्रज्वलित करायच्या आहे व देवघरासमोर बसून 108 किंवा 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तर हे कापूर जळेपर्यंत आपल्याला करायचा आहे हा जप. त्यानंतर हे मातीचा दिवा देवावरून उतरवायचा आहे 3 वेळा आणि संपूर्ण घरामध्ये फिरवायचा.
फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या घरामध्ये आपल्याला हा दिवा फिरवायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळही आपल्याला तुळशीवरून पण 3 वेळा उतरवायचा आहे आणि मुख्य दरवाजावरूनही 3 वेळा आपल्याला हा दिवा उतरवायचा आहे आणि घराच्या बाहेरच आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर ते थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जी रक्षा आहे तर त्या रक्षामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते आपल्या मुख्यद्वाराच्या उंबऱ्यावरती त्याचं लेपनही आपल्याला करायचं आहे. तर याने लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांची चिडचिड, हट्टीपणा असेल तर तेही थांबतील. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद असतील तर ते पण थांबतील. तर अशा प्रकारे तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.